शेतकरी बंधूंनो, सध्या परिस्थिती बघता विविध कीड आणि रोग नियंत्रण याच्या उपाययोजना संदर्भात क्रॉपसॅप अंतर्गत सल्ला देण्यात येतो की हरभरा पिकावर घाटे अळीचा प्रादुर्भाव आढळून आल्यास पाच टक्के निमअर्कची फवारणी करावी. घाटे अळीनं आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडली असल्यास अर्थातच एक दोन अळ्या प्रति ओळ किंवा पाच टक्के घाटे हे जर कीडग्रस्त झाले असेल तर याच्या नियंत्रणासाठी क्विनॉलफॉस पंचवीस टक्के ई सी वीस मिली किंवा इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस जी तीन ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. ज्वारी पिकावर मावा किडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता वाढत आहे, ज्यामुळे चिकटा रोगाचा प्रसार होतोय. चिकटा रोगाचा प्रादुर्भाव आढळून आल्यास प्रवाही डायमिथोएट तीस टक्के दहा मिली किंवा थायोमिथॉक्झन पंचवीस टक्के डब्ल्यू जी पाच ग्रॅम अधिक मॅन्कोझेब दोन पॉईंट पाच ग्राम प्रति दहा लिटर पाण्यातून आवश्यकतेनुसार फवारावे. गहू पिकावरील मावा नियंत्रित करण्यासाठी थायमिथॉक्झम पंचवीस टक्के डब्ल्यू जी एक ग्राम किंवा ॲसिडामिप्रिड वीस एस पी पाच ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. गहू पिकावर तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. याच्या नियंत्रणासाठी मॅन्कोझेब हे बुरशीनाशक प्रति हेक्टरी एक पॉईंट पाच किलो पाचशे लिटर पाण्यात मिसळून फवारावं. गहू पिकात खोडकिडीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास याच्या व्यवस्थापनेसाठी पाच टक्के निमोळी अर्क किंवा प्रादुर्भाव जास्त असल्यास सायपरमेथ्रिन दहा टक्के ई सी दहा मिली किंवा क्विनॉलफॉस पंचवीस टक्के ई सी वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. मका पिकावरील अमेरिकन लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी इंडोस्कार्प पंधरा पॉईंट आठ टक्के ई सी दहा मिली किंवा इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस जी तीन ग्राम किंवा स्पिनेटोरम अकरा पॉईंट सात टक्के एस सी चार मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. मोहरी पिकावरील मावा किडीच्या नियंत्रणासाठी डायमिथोएट तीस टक्के प्रवाही दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. शेतकरी बांधवांनो, अधिकच्या माहितीसाठी cropsap dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्या.